हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. तर आज आपण बनवणार आहे गाजरचा हलवा. तर मी गाजर मगाशीच धुवून ठेवलेली, त्यांचं आता हे सगळं वरचं साल थोडं थोडं काढून घेणार आहे. तर आपण आज गाजरच्या हलव्याची रेसिपी बघणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी हे गाजर सगळ्या गाजरची ही थोडी थोडी साल काढून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला.
सगळ्या गाजरचे मी थोडे थोडे वरचं साल काढून घेतलं आहे आणि एका बाजूने असं कट करून घेतलेलं आहे. ह्या बाजूने कट नाही केलं आहे मी, नंतर ते किसल्यावर निघून जाणार. आता आपण हे किसून घेऊया. मी हे मीडियम ह्यानी किसणार आहे. मी आता सगळे गाजर किसून घेते आणि मग दाखवते. हे किसून झाल्यानंतर हे शेवटचं जे राहील ते आपण टाकूनच द्यायचे, कापून काढायची काही गरज नाही.
हे गाजर मी सगळे आता किसून घेतलेत आणि 1 किलो गाजर होते. तर आता चला आपण हलवा बनवायला सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवायची. कढईमध्ये पहिलं तर तूप टाकायचं. तूप गरम झालंय. आता आपण गाजर हे सगळं किसलेलं गाजर घालून घेऊया. गाजर पूर्ण तुपामध्ये असं मिक्स करून घ्यायचं. सगळं हलवून मिक्स करून झालेलं आहे तुपामध्ये गाजर. आता साखर घालायची वरून. मी अजून थोडीशी घालते आणि थोडं दूध घालायचं. दूध घातल्यानंतर परत हलवून घ्यायचं एकदा. सगळं आता व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता झाकण ठेवून द्या आणि गॅस थोडासा मिडियमच ठेवायचा. आपण थोड्या वेळाने एकदा झाकण काढून नंतर बघूया. तर हे काजू आणि बदाम आहेत, तर मी ह्यांना नंतर तुपामध्ये थोडंसं फ्राय करून मग नंतर टाकणार आहे आणि वेलची पावडर एक टाकणार आहे शेवटी. तर मी आता ह्यांना फ्राय करून साईडला ठेवू देते. एकदा झाकण काढून बघूया. अजून थोडासा टाईम लागेल याला व्हायला. तर आपण आता गॅस कमी करूया. आपण थोडा वेळ झाकण ठेवूया, 5 मिनटं. आपण आता झाकण काढून बघूया. पाणी पण पूर्ण म्हणजे थोडंसंच राहिलं आहे. इथं मी तुपामध्ये फ्राय करून घेतले ड्रायफ्रूट, ते घालून घेते आणि 1 चमचा वेलची पावडर आहे. आणि आता पूर्ण सगळं हलवून घ्यायचं आहे. पाणी यातलं सगळं आटून गेलेलं आहे आणि आपला हलवा खाण्यासाठी आता तयार आहे. हा तयार आहे आपला गाजरचा हलवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.